माया तू का बाई मला दोरा करायला बिनाज चाल्या पाणील्या आमकल्या डमकल्या टमकल्या, बाप रे बाप. नाही आई साहेब, मी कसा राहिनो आपण जरासं फिरायला तरी चला मग. मागच्या ना निसं कशीच विराय ना घुटन मेसच विराय ना फिरायला जाऊत ना माय साहेब आपण. हा, तुम्ही बिनसा भारी भरती, चला ना आपण फिरायला जाऊत ना आई साहेब. माय व हा पाणी देखो जना तशा चालूशी तू ना रे हो चालायला नाही शिबी माय हो. हा कोणी जाणी म्हणतं मग बबिता त्या सुद्धा यात नाही. काही नाही आई साहेब, बटा येतीन म्हणतं बटातले आवडच फिरानं. आम्हाला बबिता ताईन त्या काल दिन सांगे राहतात म्हणे आपण तुम्ही आका सांग म्हणे फिरायला जाऊत अशी म्हणे आका आहे ना म्हणे जाऊ द्या म्हणे दक म्हणे. हं मग पाणी चालू जाणं आपली नमन समय समय काय जात आहेस का अक्का? मग काय तुम्ही इथलं भारी भरती, चला ना माई साहेब, चला ना बडा जणी मावशी ती तुम्हाला हा करा ना मी नाही फक्त अशी माय हो. हां चालना बी ना म्हणून कुठे नाही शी. मग तुले बी सवयशी फिरानी मला कुठे माहिती तू न गरमा राहायचो ना दम कोंडाय राय ना भैया ते शे ना तीन चार दिवसांनी गरमा गरमा शे. मग पुन्हा माराय ते फिरी लोणावळा लोणावळा मग आता आडायचे ते फिरता येवाल नाही म्हणून तुम्ही आव किराणी वय बिन मग चालू का बिन मग. हा नाही हो माई समुद्र का कितलं बरं आहे ना वाटलं ना निय निय गार पाणी नि ते नि बापरे. हा बरं ही माय म्हणून लाय म्हणलाय तसं येवाल भेटी गे आपली बी कुठे येवाल भेटतो हो माय. आपण बी काम सरस नाही आपलं वालं काय.
माय दीदी माई तुम्ही काय बशी बशी रही राहणार बिन पाणी पाणी रवाना इथला आवडत तुमले. आ माय हो तुम्ही ते नारीच फॅशन आहे तुमनी वाली पाणी पाणी रवाना ते नाही. हा
अव बहिणी बनी मी शे ना माधुन लिंग पण नाही राही हो बहीण. समुद्र काटला शे ना माधुन लिंग बलाई ना ते आपली जी मनोकामना राहते पुरी वही जास. मग लाट मग लगेच लय जास ना मग ते धवाय जास ते. हा अशी वही जास. मग तुम्ही बना ना बड्या जणे. नाही साहेब चला ना तुम्ही बड्या जणे काय उभे राहण्यात बाप रे बाप बडा जणे मजा मारांग करता येईल ना आपण. हा तुम्ही त्यांनी सगळं घाबी राहणार पाणीले.
तुम्ही ते नुसतं पाणीला घाबी राहणार.
हा माय व हा काय तुम्ही बी एन्जॉय करायला येलेत नाही कुशाले तुम्ही बी करायला. वा बहिणी सोनी म्हणा पाणीले अशा जुब्या अशा जुब्या असं नाही खरं काम. हा अशा लाटा येतीस ना तर कशा बी जुब्या मार करस बी मग माय मग सात जातस नाही पाच राहतस म्हणा ते निसता कशा बी अंजवल्या होतीस माले. हा माय म्हणतो सकाळी मा उठणी म्हणे बहीण टीना राणी. आ अशी दड दड दडबड काम आवरी टाका आठ वाजाशी. माय म्हणता सूर्य कथा उठणार बी नाही ते मग दररोज सात हजार उठाणी सवय मी बी काय उठाडलं बिन म्हणतो सवय पट्टा पट्टा पडी म्हणतात तिले गाव मान शेती माझा असा फरक पडजास म्हणून मी काय तिले उठाड नाही ते शे ना काय सांगे म्हणतो. हा पट आवरी सावरी सी मोकी होई गई. आणि बहीण सांगू माल म्हणे आई साहेब तुमले एक सांगू का सांगू का फिरायला जातीस का? माय म्हणतं पाणी दो कोणा तर इराणा म्हणतं तू नारी आई कराय नी. हा म्हणे बिन म्हणे आई साहेब बटाच नाही सांगेले म्हणे अशी तशी मग मला लागेल चला बिन म्हणतं मग तुम्ही इच्छा शेते मग मला काय पडेल चला म्हणतो. म्हणून मी जोगी बागे ना येणार लय येऊन काटवर पाणी ना मस्त अशी आडे बिता लावून काटवर ना.
नाही बाई I, मी काय सांग ना तुमले, उका आपडा जाणे मस्त उभा राहा, मी फोटो लिस तुम नावाला बरं.
काढो का भाऊ आमना आला तिथला माऊ का होते मस्त फोटो काढीस बरं.
माय वा अक्का ते सोती ना अंडवरलेच फोटो काढायला रे आणि आम्ही का थोडक्या शेतीच का अक्का मग. माय वा अक्का ना अंडवर एकली ना अक्का नाच फोटो काढू म्हणस बिन आमले तर एक साईड बसार रे अक्का माय हो अन्ना बी उद्या बिन का फोटो.
या ना माय बनी मग या ना तुमली बी तो बी राहण्यास करण्या पट्टीस सांगणंच पडेस का फोटो काढणार ना का म्हणून काय मन काय घाल देऊ हिला का चित्रा चित्रा इथला असं.
काढा दादा काढा फोटो आमनावाला. हा मस्त येईल ना का आमना फोटो.
बाई बोलता भारी फोटो गिरा ना तुम नावाला. मागे भारी शे ना वातावरण, पाऊस ना वातावरण थोडस अशी तशी भारी वातावरण शे, नियगार पाणी बी शे, लाटा बी राहिन्यात.
काय बी हो माय म्हणे हो उजी बडाई निशे बट या उस मोस फेडी राणी बिन म्हणी वाले ती खावा पेवाना तसं फिराई राहणार तसं माय हो बहीण अन दादा मग अशीच करी साबेन कायम. हा आई साहेब आई ते काही निशे आको इथे मजा उडसा फिरानी काय सांगे तुमले. हा अजून तर का आपल्या जोर जोर जाणार फिराले आई तर काही नाही गावून जोरी होता आपलं वालं. हा अशी का चांगलं आहे ते त्याला बहीण अहो कुठं अशी फिराले आपण तर सुद्धा लवकर. हा आता दम मारजे अशी कै मारले या पाणी ना दिन जाऊ दे थंडी दिन माझा सुद्धा आपण बडे जणी. हा बबिता दीदी माई सविता
मावशे ना अक्का तुमना माई येवाना म्हणूनच पटस नाही. तुम्ही चारी पाच जणी एककडे निघ जातीस आणि मावशे ते सुंगात राहू देतेस. तुम्ही बलावणं नको काय नको, मग तुला कमाल करतेस तुम्ही. आपण सारखं तुम्हाला संग्रह करो संग्रह करो, तुम्ही तोडी तोडी फेकतीस.
तुला कोण नाही सांगणार ना तुला काय येतेस माटी तुला काय वचडी वचडी ती का फोटो काही काढाले. हा काय हो माय तू बी खरंच ना पटस नाही दादा अशी तुला फुगा बरेल. हा तुला कथा कथा लई फिरतीस बिन तुला लग्न यास मा तशी मोता मावतास मा तशी गरमा कात कार्य राहणार तशी गामा काय राहणार तशी तुला कायम तुला ना दोराज रास का कान जाण बी तुला पटू जाणे माते नाही पटू ना आला आई बाकी ना गोष्टी आता ते नारीच करायला लागतो खावरडावर खावरडावर. हा माय या बाया काय करे ना तुले का तुझी एकली नमसनी. हा अशी पटसनी माले म्हणून
मला माहिती शे अक्का तुम्ही अगं त्या सया बहिणी शेतीस मा सारखी काय तुम्ही बहीण मानतस नाही, सखी मानतस नाही. मला माहिती शे ते बटा माका सांगा ना काम नाही शे म्हणा ते. आ काढा हो का तुम्हाला तुम्हाला फोटो न्याडे बशिलेस तुम्ही गम्मत दकत काढा ते फोटो मस्त बशिले तर मग न्याडे नाव मा काय करू मग खाले दको वल्ल वरते दको शीतळाई राहणार बागी बागी तुम्ही दको मजा मारणार माल दको भलाई राहणार नाही काय करू मग बशिलेस नाव मा.
जाऊ दे अक्का ती बहीण लयची ना कायम अशी असते ना वाला कोणता दिन ती चांगला मूड मा तिने फोटो काढा नाही कर ते कर कायम तिने अशीच राहोत. जाऊ द्या तर आपला आपला फोटो काढलो काढ रे भाऊ चांगला बराचा फोटो काढीचा चांगला. हां मग आटणूक राहण पाहिजे इथला बडायना टोप्या टाप्या चष्मा चष्मा घालायला तीस.
मग चांगली कमाल आहे ना तुम्ही. ती बिचारी म्हणे एककडे निघली, तुम्ही मस्त सेल्फी आणि फोटो काढणार नाही. हा घर काय आणि शे बरं माणूस तुम्ही ॲड्रेस दिला जातो ही लागू.
ना अण्णा इराणच ना अण्णा मेन बडा जणी. मग काय तुम्ही बी अशा करता इराण होता थांबा ना जरासा.
बापू राहू द्या ना, फिरू द्या ना, पैसे जाते. तुम्ही जे काय कधी फिरावं नाही म्हणे आकाली बिचारी म्हण राजमाते फिरू द्या. तुम्ही काय वावर ना मेरा दगडा खुरपेत दगड काय को हिचा वीरांना ठस ठस. अरे भाऊ बरं तू लागा आता अंता लाग गया ती. हा उजी साय तयार लाग बरं तुले बी. हा विचार दक काशी पंढरी बट फिरायला लागली मी तिले विचार दक ना तीन तोंडे तोंडे भलेच. चला मग या बरं पटा जणी. हा चला मी गाडी बी तिकट ठेवले बरं. हा राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर तुम्ही नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.